चला लाईनमॅन आपापली जागा सांभाळायची आहे. काळेश्वरी संघाच्या पाठीमागे लाईनमॅन नाही आहेत. यानंतर येणारा सामना असेल तो म्हसोबा विरुद्ध विठ्ठलवाडी. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो गजेंद्र. गजेंद्रच्या समोर आहे तो 7चा डिपेंड बोनस गुण ऑन असेल. पाहूया.
गजेंद्र 7 विरुद्ध 1 आणि पहिली चढाई आपल्या पहिल्याच चढाईत गुण मिळवून देत होतो आपल्या संघाला गजेंद्र. त्याला प्रत्युत्तर अनिकेत. अनिकेतच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का, परंतु संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या असता आपला तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर अभि शिपोरकर. अभिच्या समोर आहे तो. 6चा डिपेंड बोनस गुण ऑन असेल. बोनस गुण मारण्यात पटायचा असलेला आहे खेळाडू. पाहूया 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती. विंचवादेवीच्या अंगणात गडी मारल्याचा दावा करतोय, यशस्वी चढाई करतोय आणि घेतला बाद करण्यात यशस्वी ठरतोय. 1 गुणाची कमाई करतोय. त्यांना प्रत्युत्तर राजू. राजूच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड बोनस गुण ऑन असेल. छान सुंदर अक्षय ची आठवण करून देणारी ही चढाई पाहायला मिळते. नक्कीच अक्षयचा छोटा भाऊ रिकाम्या असता तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर संकेत. संकेतच्या समोर येतो 5चा डिपेंड. 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती विंचवादेवीच्या अंगणात. छान सुंदर चढाई, संत गतीने खेळ करतोय तो संकेत. रिकामी असता तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर do or die, करो या मरो या इरादाने चढत जातोय तो पारस आणि यशस्वी चढाई. पाहूया तिथे 3 गुणांची कमाई केले. सुपर रेड, पारसने सुपर रेड केले आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. आणि पाहूया किती गुणांची कमाई केली. पुन्हा एकदा गजेंद्र 4 गुणांची कमाई केली. सुंदर चढाई. टाइम घेतला तो काळेश्वरी संघाने. सुंदर चढाई पाहायला मिळाली ती गजेंद्रची. पारसने 3 गुणांची कमाई केली, त्यानंतर गजेंद्रने 4 गुणांची कमाई केली. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतो. दोन्ही संघ बाबा लड्डू संघ जागमाता संघ येथे झालेल्या स्पर्धेत दोन्ही संघ अंतिम फेरीत भिडले होते. चढाई जात होतो पारस. पारसच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड बोनस गुण ऑन आहे.
हे बोनसलेस पॉइंट, 2 गुणांची कमाई केली पारसने आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर संकेत. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ मागच्या स्पर्धेतील अंतिम फेरीतील संघ आहेत, त्यामुळे चुरस होणारच. पाहूया. आणि सुंदर चौडा पक्कड तेजस आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सुंदर चौडा पक्कड टाइमच घेतलाय तो यांच्या संघाने. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून आतापर्यंत पाहायला मिळतोय. दोन्ही संघ महाबलाढ्य संघ आहेत. रणनीती आखण्यासाठी घेतलेला टाइम अप पाहूया.
रोहन एवढं मोबाईलला चार्जिंग नाही आहे. रोहन एवढा स्विच ऑफ झाला तरी काय उपयोग नाही त्याचा, एक मोबाईल.
पुन्हा एकदा चढत जातो तो राजीव. सुंदर सामना पाहायला मिळतो. दोन्ही संघ आतापर्यंत मला वाटतं समान गुणावर आहेत. चढत गेला तो राजीव. राजीवच्या समोर येतो 5 डिपेंड, 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती. छान सुंदर चढाई, लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि यशस्वी चढाई. सिद्धेशला बाद करण्यात यशस्वी होतोय. ऑफिशियल टाइम अप घेतलाय, ऑफिशियल टाइम अप घेतलाय. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. सुंदर खेळ पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना विठ्ठलाई विरुद्ध म्हसोबा. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो अभि. अभिच्या समोर आहे तो 6चा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल. पाहूया. छान सुंदर हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर राजू. राजूच्या समोर आहे तो 4चा डिपेंड, 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती. काळेश्वरीच्या अंगणात आणि उत्कृष्ट चढाई. साखळी होऊन यायचा होता, परंतु साखळी सुटली आणि त्याचाच फायदा राजूने घेतला. 2 गुणांची कमाई करून दिली आपल्या संघासाठी. नक्कीच अक्षयचा वाटा चालवत होतो राजू आपल्या संघासाठी.
हाफ झाला.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होतोय.
लोन पडा का?
कशाला बोलतोय?
चढायला गेला तो आदित्य, आदित्यच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर पारस.
मारेल तो पाय.
2 विरुद्ध 1 सुपर टॅकलची संधी आहे, पाहूया. आणि एक गुणाची कमाई केले त्यांना प्रत्युत्तर आदित्य. Do or die, करूया मरूया इराद्याने चढत जातोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. छान सुंदर चढाई पाहायला मिळते ती आदित्यची. आणि आता मात्र आदित्य बाद होतोय. बोनस गुण घेतला परंतु स्वतः बाद झाला, त्यामुळे ऑल आउट होतोय तो. काळेश्वरी संघ ऑल आउट म्हणजेच कबड्डीत ऑल आउट असा होतो. आता गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पाहायला मिळतोय. 6-6 होता, परंतु आता 13-7 झालाय.
हाफ टाइम झाला. काय नाही, सकाळी बोलून नको फक्त.
शेकाडी संघासाठी खुशखबर आहे. शेकाडी संघाने जर का या स्पर्धेचा अंतिम विजेता संघ ठरला तर मोहीन करेल यांच्याकडून शेकाडी संघाला 5000 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. चढत गेलाय तो अनिकेत, संत गतीने खेळ करतोय. संत गतीने खेळ करून रिकाम्या असलेल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र, ज्यांनी या सामन्यात एकाच चढाईत 4 गडी बाद करण्याचा पराक्रम केला असा हा खेळाडू.
काय आला पेटवायची ना ह्याच्या
पाहूया आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव घेऊन खेळतोय.
पेटवायची मग
आणि सुंदर पकड पाहायला मिळते. सुंदर पकड पारस आणि त्याच्या साथीदाराकडून, अनिकेत आणि त्याच्या साथीदाराकडून.
अरे गोट्या पेटवायची ना.
सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक 7-14. 7 गुण आहेत ते काळेश्वरी, 14 गुण आहेत ते विंचवादेवी या संघाचे. सुंदर खेळ पाहायला मिळतो दोन्ही संघांच्या माध्यमातून. खास करून पारस आणि राजूने आपल्या संघाला खूप असे गुण मिळवून दिलेत.
असो तुम्ही थांबताय ना जरा भांडत, मी आलो असतो ना, मी पेटवले असे ह्याच्या.
पाणी पुरवायचं आहे.
पुढे बघितलेस काय? मी तिथं वरती डुंगात होतो. तुम्ही भांडताय ना, तो रेड थांबताय ना, त्याच्या जाऊन मी पेटवले असे संदीप जाधवच्या.
काय पाठी कर विचार नाही.
कुठे गेला शिवाला विचार.
शिवा बोलते जाऊ दे जाऊ दे बोलते. हा,
दाखवून फायदा काय?
पण त्या या भाडव्याला दाखवलीस?
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो अनिकेत. आतापर्यंत विंचवादेवी हा संघ 7 गुणांनी आघाडीवर आहे. जाणीव करून करतोय.
ना ना ना, या भाडव्याला दाखवली हो,
संत गतीने चढाई करतोय तो अनिकेत.
बाकी कोणाला नको.
चला, यानंतर होणारा सामना म्हसोबा विरुद्ध विठ्ठलाई. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे.
नाही कमेंट का नाही पडत
चालू सामना संपत लगेचच आपला सामना खेळला जाईल.
पाय
काय का पण का
पाठीमागे टाळी पाठीमागे टाळी.
संत गतीने खेळ करतोय अनिकेत. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर
मला 10 कॉल आले, 10.
अभि शिवपूरकर.
होय वरती होतो ना, 10 कॉल आले.
पाहूया, अभिच्या समोर आहे तो. 7 डिपेंड बोनस गुण असेल.
व्हिडिओ मी पाठवतो. अरे तो बाहेर आहे. तुम्ही 5 मिनिटं जरा थांबवताय ना गेम, येऊन मी पेटवले असते याच्या.
सुंदर असा प्रयत्न, मधला कोपरा रक्षकाला मारण्याचा प्रयत्न आणि आता मात्र यशस्वी चढाई, एक गुणाची कमाई केले. आणि घेतला बाद करण्यात यशस्वी ठरतो. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा राजू. राजूच्या समोर येतो. 7 डिपेंड बोनस गुण ऑन आहे.
मारामारी झाली तरी काय ठीक आहे, काहीतरी.
पाहूया, 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती काळेश्वरीच्या अंगणात.
हरतील ते, हरतील. जिंकले तर लक आहे त्यांचा.
संत गतीने खेळ करतोय तो राजू. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. एमटी रेड करून आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पारस. Do or die, स्वतः कर्णधार करूया मरूया इराद्याने चढार गेलाय. पाहूया, हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट पकड. थोडीशी नजर पारसची चुकली आणि त्याचाच फायदा आधीने घेतला. एक गुणाची कमाई करून दिले त्या आधीने, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा गजेंद्र. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. गुणफलक 14-9. 14 गुण आहेत ते विंचवादेवी, 9 गुण आहेत ते काळेश्वरी. गजेंद्र रिकाम्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर अनिकेत.
सेकंद तू ये एक दिवशी मला जरा भेट.
अनिकेत संत गतीने खेळ करतोय.
तू थांबलायस माझ्यापासून, जरा एक दिवशी भेट खाली. अबो मला दिसत नाही जास्त, तू भेट.
पाहूया, सुंदर असा सामना पाहायला मिळतोय. अक्षय आणि तुषारच्या गैरहजेरीत विंचवादेवी हा संघ
ना ना, तू भेट मला ये भेट. हा आपला माणूसच आहे ना.
पाहायला मिळतोय.
हा, मग तो मला ओळखत असेल.
रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र.
कसं वरती आला, इथं आलेला आहे माहिती आहे ना.
Do or die, करूया मरूया इराद्याने
वर ना वर
आहे बघ.
चढवलं जातोय. पाहूया, 5 विरुद्ध 1, बोनस गुण मिळणार नाही, गडी बाद करावा लागेल तो गजेंद्राला.
टप्प्यात नुसतं भेटतो, नुसतं भेटतो फक्त.
5 विरुद्ध 1 अशी लढत आहे आणि चढाई. पाहूया, पंच आहेत तिथे,
तो देणारच नाही या.
पंच आहेत तिथे. सुपर रेड, 3 गुणांची कमाई केली. सामन्यात कमबॅक करण्याची हीच संधी काळेश्वरी संघाकडे आहे. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय, सुंदर सामना पाहायला मिळतोय. गुणफलक सर्वांच्या समोर 14-12. मध्यंतरानंतर एकही गुण कमवता आला नाहीये तो विंचवादेवी संघाला.
अजून एक पॉईंट मागला.
चढत जातोय तो राजू, राजूच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल. पाहूया. छान सुंदर गडी मारल्याचा दावा करतोय, यशस्वी चढाई करतोय. अभिला बाद करण्यात यशस्वी होतो तो राजू. एक गुणाची कमाई केली, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा गजेंद्र.
अभि 9 नंबरची टी शर्ट कशी घालायला?
सुपर टॅकलची संधी आहे, पाहूया. 3 विरुद्ध 1 अशी लढत आहे. प्रयत्न, सुंदर प्रयत्न आणि बाद होतोय गजेंद्र. सुपर टॅकलचे 2 गुण मिळतोय ते विंचवादेवी संघाला. सुंदर सुपर टॅकल. टाइम अप घेतलाय तो विंचवादेवी संघाने. सुंदर पकड, सुपर टॅकलचे 2 गुण मिळत आहेत ते विंचवादेवी संघाला. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय पारस. सामना संपला, शेवटची 3 मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत आणि एक गुणाची कमाई केली,
हवेत होता, हवेत होता डायरेक्ट
त्याला प्रत्युत्तर संकेत.
हवेत होता.
5 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया, खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती विंचवादेवीच्या अंगणात, परंतु रिकामे असता आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर अनिकेत. 4 विरुद्ध 1 निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे. पाहूया, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय आणि सुंदर पकड, सुंदर पकड पाहायला मिळते, त्यांना प्रत्युत्तर आधी. सामना संपला, शेवटची 2 मिनिटे आणि उत्तम चढाई. पाहूया,
लावून यायला, लावून यायला.
आणि दोन्ही संघांना एक एक गुण मिळेल. दोन्ही संघांना एक एक गुण मिळेल. दोन्ही संघांना एक एक गुण मिळेल. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतो. 14-19 असं गुणफलक. दोन्ही संघांना एक एक गुण मिळालाय. खरोखर पारस निकाल रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे, पाहूया. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केला पंचांनी. पारस एका मॅचचा प्रथम दाखल, त्यांना प्रत्युत्तर गजेंद्र. एक गुणाची कमाई केली, त्यांना प्रत्युत्तर आणि यशस्वी केला. एक गुणाची कमाई केली, त्यांना प्रत्युत्तर संकेत. सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ प्रयत्नांची पराकाष्ठा करतात आणि सामना संपला जाहीर केला. विंचवादेवी संघाने सामना जिंकला. उजवी संघाचे हार्दिक अभिनंदन स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल. काळेश्वरी संघाचे हार्दिक आभार. चला विनंती असेल विठ्ठलवाडी आणि म्हसोबा दोन्ही संघांनी त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चला विनंती असेल विठ्ठलवाडी आणि म्हसोबा त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
ए ओमकार थांब येतोय.
सुंदर सामना पाहायला मिळाला, पण बाजी मारले ते विंचवादेवी संघाने.
जरा खुर्ची घेते तिकडं कोसळून पडतं.
चला म्हसोबा आणि विठ्ठलवाडी दोन्ही संघाने लगेच मैदानाचा ताबा.